मोरया बाप्पा मोरया मोरया मोरया. छान आहे की नाही माझं देवघर? मस्त. आज ना इतकं मस्त फ्रेश वाटतंय, कारण की आज काका नव्हते, मग त्यामुळे देवपूजा माझ्याजवळ होती हो. मग काय एकदम चकचकीतच सगळं स्वच्छ, सगळं खालचं वस्त्र वगैरे बदलून सगळं सुंदर, खूप छान वाटतंय की नाही सगळं स्वच्छ स्वच्छ. मग बेस्ट. नमस्कार नमस्कार भगवंत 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 भगवंत. बोलायचा मूड आला की ते बोलावं लागतं, सगळं मेंदूतलं बाहेर बा काढावं लागतं, असं आहे ते. शब्द असतात ना साचलेले, किंवा असे साचतात किंवा अचानक उपजतात शब्द, आणि मग त्यामुळे मग ती सगळी अशी शब्दनिर्मिती बसून गप्पा मारून तुमच्याशी बाहेर काढावी लागते, <clears throat> तुमच्यासमोर व्यक्त व्हावं लागतं. तर सहज आज देवाचं सगळं मी आज देवपूजा करत होते की नाही, मी तुम्हाला दाखवलं की, तर ही देवपूजा करत होते आणि मग माझ्याकडे ना त्या देवामध्ये खूप देव आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे देव आहेत आणि खूप सारे देव आता त्यातले कमी पण झालेले आहेत. म्हणजे काही वेळेला कसं होतं की जुनं एखादे फोटो बिटो असले की मग त्याला आतून बुरशी लागते, काहीतरी हे हो, कागद तरी फाटतो, काहीतरी होतं. पूर्वी काचा असायच्या, आता काचा असत नाहीत. मग ते सगळे देव मी जे काय पूर्वीचं सगळं होत असतं किंवा वर्षभरात आलेल्या पत्रिका, निमंत्रण पत्रिका, त्याच्यावर सुद्धा देव असतात, माहिती आहे ना तुम्हाला. मग ते सगळं एका बादलीत घालायचं, पाणी घालून ठेवायचं, चांगला महिना दोन महिने त्या बादलीत घालायचं, सारखं पाणी घालत राहायचं. लगदा झाला की कुंडीत घालून टाकायचं, एखाद्या ह्याच्यात आपल्या झाडाच्या कुंडीत. तर असं मी करते जुन्याचं सगळं. आणि समजा लाकडी फ्रेम वगैरे असल्या तर मग काही करता येत नाही त्याचं, मग ते सगळं कागद तेवढा त्यातला काढायचा फोटोंचा, आणि त्या फ्रेम्स वगैरे ज्या असतात त्या घालून द्यायच्या, भंगारमध्ये देऊन टाकायच्या, किंवा एखाद्या मंदिरामध्ये त्यांनी बाहेर असं ठेवलेलं असतं, इथे तुम्ही जुने फोटो आणून टाका म्हणून, तर मग त्याच्यात त्या फ्रेम्स वगैरे ठेवून द्यायच्या. पण ते एक बरं आहे की आता आजकाल काच नसते, नाही तर काच असली की ते कुठं टाकायचं इतका प्रश्न येतो ना, काचा लागतात की दुसऱ्याला म्हणून. तर ह्या देवांचं माझ्या अशी मी असं हे करत होते पूजा, सगळं करताना मला छान वाटत होतं आणि आठवण येत होती मला कुणाची, हे देव कुणाचे, हे माझ्या मुलाचे, हे एवढे एवढे देश फिरून आलेले देव आहेत, असं सगळं. हे देव कुणाचे, हे माझ्या नंदेचे, हे इकडे इकडे जाऊन आलेले, एवढे एवढे देश फिरून आलेले देव आहेत. हे देव कुणाचे, माझ्या सासूबाईंचे, हां हे सुद्धा एवढे एवढी गावं फिरून आलेली देव आहेत. किंवा आमच्या आईचं एक होतं, आमची ज्या गावाला जाईल त्या ठिकाणचे एवढे एवढेसे फोटो वगैरे आणायचीच ती, तर मग ते जे असतात फोटो ते मग मला आठवण यायची की हां हे ना आईनं हा फोटो आणला होता, इकडे गेली होती आई, आई त्यावेळेला माझी चारधाम वगैरे केलेलं होतं ना तिनं त्यावेळेला.
तर असं जिथं जाईल तिथे द्वारकेचा कृष्ण आहे, माझ्याकडे कृष्ण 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 तर किती कृष्ण असतील, बाळकृष्ण तर किती असतील, काय विचारूच नका. हे सगळे देव म्हणजे दोन दोन बाळकृष्ण, चार चार गणपती, सगळं भरपूर आहे आणि सगळं मी देवात ठेवलेलं आहे. मी सगळ्यांची पूजा करते, सगळ्यांच्या नावाने पूजा करते. मी काय असं ठेवलं नाही एकच देव ठेवलं, काही मनात ठेवलं नाही, मी तुम्हाला सांगते. कारण त्या त्या व्यक्तींनी त्या त्या वेळेला पूजलेले सगळे देव आहेत ते, मग त्याच भावनेनी मी सुद्धा पूजते. अगदी एकतर माझा भाचा <clears throat> म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा, तो असं कुठेतरी गावाला जाऊन आला, लहान मुलं होती, लहान मुलं, आणि मग तिथनं त्यांना एक असा तिथे एक गोल गणपती दिसतोय की नाही, मोठा मोठा गुबगुबीत छान, तर ते ॲक्च्युली ना पैसे नाणी टाकायचं, पैसे टाकायचं ते हे आहे पिगी बँक. तर मग ते त्यांना आणलं आणि मग ते पिगी बँक उघडून झाली, वर्षभराने सगळं झालं. आणि नंतर म्हटलं मावशी हे घे तुला, लहान मुलगा, मावशी हे घे तुला गणपती बाप्पा. म्हटलं ठीक आहे दे. त्याचा गणपती मी देवातच ठेवलेला आहे, कारण की इतका आनंदाने त्यावेळेला दिलेला असतो. म्हटलं अरे त्या छोट्या मुलाकडनं एवढं छान त्यानं हा घे गणपती बाप्पा. तर <clears throat> छान आहे तो असा, मला आवडतं ते असं की हेच ह्याच धातूचं पाहिजे, त्याच धातूचं पाहिजे, हे माझ्या मनात कधीच नसतं आणि नसेल. आणि हे कधी माझ्या आईने डोक्यात घातलं नाही ना माझ्या सासूनं घातलं. भावना महत्वाची. आणि एक तुम्हाला सांगू का की आपण म्हणतो मूर्तीत काय, दगडात काय देव बघायचा, माणसात देव बघायचा. माणसातही देव बघायचा, मूर्तीत दगडात सुद्धा देव बघायचा. कारण आपली एवढी पोचलेलं नाही आहे आपलं स्पिरिच्युअल, आपण इतके पोचलेले नाहीत की आपण निर्गुण निराकाराचं ध्यान करू, निर्गुण निराकाराचं मनात जप करू किंवा त्याच्याविषयी आपण मनामध्ये भावना आणू, इत असला इतकं आपण पोचलेले नाही आहे. आपल्याला तो आकार समोर लागतो, मूर्ती समोर लागते, फोटो समोर लागतो. मला तर अजूनही आठवते की जेव्हा रामायण लागलं तेव्हा आधीचे सगळे देव रामायणातले कॅलेंडरमधले जे होते, ज्यांचे चेहरे फोटो, ते सगळे जाऊन रामायण सिरियलमधले मालिकेमधलेच फोटो राम लक्ष्मण सीता म्हणून आले होते. मला अजूनही आठवण येते. आणि घरोघरी नंतरच्या कॅलेंडर्समध्ये तेच फोटो होते. म्हणजे तीच मूर्ती आपल्याला सा म्हणजे शेवटी हे एक लक्षात घ्या की ती मूर्ती आपल्याला समोर लागते, सगळं समोर पाहिजे आपल्याला. आपल्याला निर्गुण निराकार जमत नाही, मला तर नाही जमत. मला आवडतात ह्या आकार असलेल्या मूर्तींमध्ये देव पाहते मी, तसेच माणसांमध्ये पण बघते, प्राण्यांमध्ये बघते, आजूबाजूला बघते, नद्या नाल्यांमध्ये बघते, वनस्पतींमध्ये बघते, झाडांमध्ये बघते.
सगळीकडे मग मी देव बघते, कारण की देव सगळा सगळीकडेच आहे. पण तरीसुद्धा आपल्यावर एक लहानपणापासून एक नि मूर्ती असते घरामध्ये, देवपूजा क असतेच ना आपल्या घरामध्ये, तर त्यामुळे देवपूजा करायला मला आवडते. मी तुम्हाला सांगते, एक्स्ट्रा झालेले किंवा खूप जास्त गर्दी गर्दी झालेले होय मावत नाहीत असे सगळे देव आहेत, ते शोकेसमध्ये छान ठेवलेले आहेत व्यवस्थित. माझ्या शोकेसमध्ये सगळे देवच देव दिसतील तुम्हाला. पूर्वी एकेकाळी खूप वेगळ्या वेगळ्या वस्तू होत्या, सगळ्या होत्या, त्या वस्तू आता एका साईडला कोंबल्यात कोंबल्यात आणि एक साईड संपूर्ण देवांसाठी ठेवली आहे. भरपूर देव आहेत तिथं, देव आहेत, गुरु आहेत, सगळेजण आहेत तिथं. <laughs> आणि तुम्हाला सांगते, हे सगळं मी तिथे छानपैकी सगळं रचलेलं आहे. मग तिथेही आमच्यात हे पूजा कर पूजा करायची म्हणजे काय, आमच्याकडे पूजेचा फारसा अवडंबर नाही आहे. आमच्या घरात कर्मकांड काहीही नाही आहे, कारण ह्यांना पहिल्यापासून आवड नव्हती. हे थोडेसे वेगळ्या विचारांचे बरं का, म्हणजे कर्म हीच माझी देवभूमी असं असलेलं होतं बरं का, कर्मभूमी हीच माझी देवभूमी, हाच माझा देव, अशा सगळ्या ह्याचे होते. आत्ता जरा जरासं कणभर मला चेंजेस दिसत आहेत, पण अजून तसं काही नाही, त्या ह्याच्यातच आहेत. पण विशिष्ट वयामध्ये सगळीच तरुण, एस्पेशली मुलं, ही त्या विचारधारेखाली येतात आणि ती विचारधारा जास्त सोपी वाटते, कारण की त्याच्यात काहीच करायचं नाही आहे, आपल्यापासून मोठं कोण आहे हे मानायचं नाही आहे, विश्वास श्रद्धा हे काही मानायचंच नाही आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे कुठे तीर्थाटन नाही, कुठं काही नाही काय. त्यामुळे आमच्यात ह्यांना कुठं देवाला जाण्यात इंटरेस्ट नाही, कुठं देवाला गेले तरी बाहेर उभं राहतील, उगाच जोक करतील, मी चप्पल सांभाळतो वगैरे वगैरे असले जोक मारतील. ठीक आहे म्हणते मी, तुमचं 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 काय माहिती आहे काय <laughs> म्हणतात तसं की पूर्वपुण्याई लागते तुमच्या जिभेवर देवाचं नाव यायला, तुमच्याकडनं देवाचं व्हायला, ह्या सर्व गोष्टी व्हायला पूर्वपुण्याई लागते. अर्थात प्रत्येकाची पुण्याई ही वेगळी असते, पूर्वपुण्याई आपल्याकडनं देवाचं अशा पद्धतीने करून घ्यायचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या देवाला जोड्या कशा त्यांना घातल्यात माहिती का, सगळ्या विजोडच जोड्या आहेत. सगळ्या आयुष्यामध्ये विजोड जोड्यांनाच एकत्र जोड्या म्हणायचं, एकत्र आणून ठेवलेलं आहे. म्हणजे ते प्लस मायनस प्लस मायनस सगळं बरोबर करून ठेवतो तो. असा तो देव आहे वरचा आमचा, विश्वाचा रचेता हा असा आहे. तर मी तुम्हाला म्हणत होते की कुलाचार किंवा देवधर्म ह्याच्याबद्दल काय, किंवा आता साधी गोष्ट आहे हो, आता आपली मुलं बाहेर जातात, आम्हीच आता पहिल्या, आम्ही काय आमच्या सासूबाईंच्या सोब सोबत राहिलो नाही फारसे, सासूबाई आमच्या त्यांच्या सासूबाईसोबत फारशा राहिलेल्या आहेत, कारण की त्या त्या काळात शिकल्या, डबल ग्रॅज्युएट होत्या आणि त्यांनी त्या काळामध्ये जॉब केला, नोकरी केलेली आहे.
त्यामुळे त्यांच्यापासूनच आमच्या घरामध्ये बदल घडत गेले असं म्हणायला हरकत नाही. त्या प्रचंड देवदेव करायच्या, सोळा सोमवार त्यांनी दोन दोन वेळा केलेले होते, सगळं सांभाळून, घर वगैरे सगळं सांभाळून, शाळा स्कूल वगैरे सगळं सांभाळून त्या करायच्या. आमचे सासरे एक नंतर ज नंतर जरा एक दहा बारा वर्ष आजारी होते, पार्किन्सन्स होता, त्यांचीसुद्धा अत्यंत त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांनी सेवा केली. म्हणजे म्हणून मी म्हणते की त्यांनी देवदेवही खूप केलं, त्यांनी माणसात सुद्धा देव बघितला, त्यांनी आपली आपली कर्तव्यही सगळी पार पाडली, ज्ञानार्जन केलं. हाच खरा मोक्ष, हीच खरी मुक्ती. होय की नाही? तुम्हीच मला सांगा. आणि मी जेव्हा शंभर वेळा खरोखर प्रत्येक व्हिडिओमध्ये जेव्हा त्यांचं नाव काढते त्यावेळेला तुमच्या लक्षात यायला पाहिजे की त्या किती चांगल्या सासू होत्या आणि त्यामुळे त्यांना तीच त्यांची आयुष्यातली सुद्धा मुक्ती, तोच खरा मोक्ष. मोक्ष म्हणजे काय, सगळं सोडून आपण वर गेल्यावरती देव आपल्याला या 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 इथं स्वर्गात तुम्हाला आहे बघा आता जागा आहे असं म्हणतो, तो मोक्ष. तसा मोक्ष नाही, हाच मोक्ष. आयुष्यात सर्व चांगली कर्म करत करत, चांगल्या वाईट सगळ्या घटनांना तोंड देत देत आनंदाने जग जगतात, तोच मोक्ष, तीच खरी मुक्ती. हे असं असं सहज सहज आम्ही जे घडत गेलो आमच्या घरात, आमच्या घरातनंच आम्ही घडलो ना, आमच्या शाळेने जसं घडवलं, आमच्या आसपासच्या लोकांनी जसं घडवलं तसं आम्ही घरामध्ये घडलो. तर माझ्या सासूबाईंना तुम्हाला मी अगदी साधी एक घटना सांगते. सासूबाई <clears throat> आमच्या घरामध्ये म्हणजे आता गौरी गणपती असतात, तर मोठ्या घरामध्ये गौरी गणपती होते, म्हणजे आमच्या सासऱ्यांचे मोठे भाऊ, त्यांच्याकडे गौरी गणपती होते. मग त्याच्यानंतर आमच्या सासूबाईंना ह्या सगळ्याची आवड होती, त्यांना जायला मिळत नसे दरवेळेला गौरी गणपतीची सेवा करायला, त्या उत्सवाला घरी जायला मिळत नसे. त्यांच्या मनामध्ये जे असायचं की आपल्याही घरात कधीतरी गौरी गणपती असावेत, ही त्यांच्या मनामध्ये खूप इच्छा होती. आणि ज्या वेळेला मला मुलगा झाला, त्यांना त्यांनी त्या म्हणल्या आता हिला मुलगा झाला तर आता मी गौर गणपती बसवणार घरामध्ये. त्यांनी डिक्लेअर करून टाकलं की मी यावर्षी गणपती माझ्याकडे बसवणार. मग त्यांच्या मोठ्या जाऊबाई होत्या, त्यांच्याकडेही गणपती होता, त्यांच्याकडेही गौरी होत्या. यांनी आपलं आपलं गौरी गणपती असलं की गौरी पाहिजेच म्हणून मग यांनी आपली एक महिनाभर असते आमच्याकडे गौर, पहिले एक महिना आधी येते गौर गणपती, सगळं अगदी सविस्तर छान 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 केलं. मग त्याच्यानंतर माझ्याकडेही सगळ्या गोष्टी म्हणजे मलाही त्या आवडायला लागल्या, त्या सगळं करायच्या, मी त्यांच्याकडे जायचे त्यावेळेला. मग हळूहळू कसं व्हायचं की मुलांची शाळा, पुन्हा माझं क्लिनिक, यामुळे दरवेळेलाच एवढं पाच पाच दिवस गौरी गणपतीला जाता येत नसे. एकदा माझा मुलगा पडला आजारी, आणि हेच की हो, मुलांचं असतंच की एकदा आजार आला, ताप आला की जाता जात नाही, मग कुठे क्लिनिकमुळे जाता येईना, त्या प्रवास करता येईना. तेव्हा काय हो, टू व्हीलर होत्या हातामध्ये, तर मग त्यामुळे काय फोर व्हीलर होत्या का मुलांना असं झाकून घेऊन जायला, तेही नव्हतं. आणि मुळात मी तुम्हाला म्हटलं, आमच्या ह्यांचा उत्साह देवाच्या बाबतीतला अतिच उत्साह, तो काय विचारायच्याच प्रकारचा, पलीकडचाच. तर त्यामुळे <clears throat> दांडगाच तो उत्साह वेगळाच. त्यामुळे ते काय तिथं काय अगदी हौशीने जायचं, उत्साहाने जायचं, काही करायचं हे काय नाहीच. मग मी सासूबाईंना म्हटलं की मला यायची इच्छा आहे पण मी येऊ शकत नाही आहे गणपतीला, तर मी इथं, कारण की माझ्या मुलाला गणपती पाहिजे होता घरात, तर मी इथं गणपती बसू का? हो बसव म्हणल्या. अगदी क्षणात त्या म्हणल्या छोटा गणपती बसव, कारण की तशा त्या दर शनिवार रविवारी यायच्या आमच्याकडे. तर त्या म्हणल्या हो बसव, तुझा तुझा तू छोटा गणपती बसव, गौरीचं काही घाट घालू नकोस, माझ्याकडे मी सगळं व्यवस्थित करते, कारण महिनाभर आधी ग-, गौरी गणपती अस, गण-, गौरी येते, त्यामुळे तू फक्त गणपतीचा पाच दिवसाचं तुझ्या तुला जसं जमेल तसं कर, नाही जमलं तर दूध साखर दाखव, बाहेरच्या बाहेरून विकतचा मोदक आण मोदक आणि फळं दाखव, बास झालं, आणि आरती करा सकाळ संध्याकाळ. माझ्या सासूबाईंनी इतका सोपा करून टाकला गणपती, इतका सोपा केला. आणि पोचवायच्या दिवशी गंमत तुम्हाला सांगते, माझ्या सासूबाई जिथे होत्या उगारला, त्या ठिकाणी कर्नाटकात येत होते, तर त्या ठिकाणी नदी, कृष्णा नदी आहे, तर मग त्या माझ्याकडे येऊ शकल्या नव्हत्या आमचा गणपती बघायला ना. तर मला वाटत होतं की माझ्या सासूबाईंनी तो गणपती बघावा माझा. आम्ही आमच्या गणपतीला घरात ठेवून जाऊन भेटू शकलो नव्हतो त्या गणपतीला, कारण की माझ्या मुलाची तब्येत बरी नव्हती. तर मग आम्ही काय केलं, गाडी घेतली एकांची, त्याच्यात विसर्जन केलेला म्हणजे आमचा आमची गणपतीची मूर्ती घेतली, अशा एवढ्या मोठ्या पातेल्यात ठेवली, असं ते पातेलं मी जवळ घेऊन बसले. नंतर मी, माझा मुलगा हे असं त्या गाडीमधनं आम्ही <clears throat> त्या गावाला गेलो. तिथे ते त्यांचा गणपती विसर्जन करायचाच होता ना, मग तो जो गणपती होता तो आणि हा असा जुळे गणपती आम्ही विसर्जन केले. आणि त्या वर्षापासून तुम्हाला सांगते, काही वर्ष आम्ही असे दोन दोन गणपती बसवत होतो, गौर एकच असायची. मग त्याच्यानंतर काय, एकदा तुम्हाला गंमत सांगते, म्हणजे मला काय म्हणायचं की असे बदल हे घडत जातात, घड घडवून घ्या, घडवा, त्याच्यात अडकून बसू नका की नाही हे असंच केलं पाहिजे, ते तसंच केलं पाहिजे. पूर्वीच्या काळी तसं करत होते, कारण की त्यावेळची परिस्थिती तशी होती म्हणून तसं करत होते. आता हळूहळू परिस्थिती बदलत गेली, माणसं मिळत नाहीत, आपण एकत्र नाही आहे, सगळं केलं तर कोण खाणार नाही, दोन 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 दोनच माणसं आपण. आपल्याच घरामध्ये मावशी असतात कामाला, त्यांची पाळी आहे नाही पाळी आपल्यालाच काय माहीत नसतं, कशाला डोक्यामध्ये फारसे मोठे विचार घ्यायचे.
आपल्या डोक्याचा भुगा करून घ्यायचा नाही, तसलं काही करायचं नाही. मग त्यामुळे सगळ्या सोप्या सोप्या गोष्टी करायच्या. मग त्यानंतर एकदा कसं झालं, मग सासूबाई आम रिटायर झाल्या, मग त्याच्यानंतर एकत्र आमचा गौर गणपती सुरू झाला. एक वर्ष असं झालं की माझ्या सासूबाईंना गावाला जायचं होतं, म्हणजे माझ्या नंदेकडे त्या जाणार होत्या. आणि माझ्या सासूबाईंनी काय केलं, म्हणजे माझ्या घरामधल्या तर गौरी होत्याच, त्या त्यांनी हलवल्या नाही. त्या म्हणल्या, तू करशील का गौर गणपती, एक महिनाभर बसवशील? हो बसवीन, करीन, मला जसं जमेल तसं मी करीन, काही काळजी करू नका. मी त्यांना म्हटलं तुम्ही बिनधास्त जावा. त्यांनी काय आयडिया केली, त्यांना सुद्धा गौरी गणपतीचं करायचं होतं, म्हणून त्यांनी आणि मुखवटे चांदीचे मुखवटे आणले. मुखवटे म्हणजे आमच्याकडे त्या गाडग्याच्या गणपती हे असतात, तांब्या आणि वर असं हे, तर तशा गौरी त्यांनी पुन्हा विकत आणवल्या आणि त्या गौरी घेऊन त्या गावाला जाताना गेल्या. मला माहीत नाही, त्यांनी तिथं वेगळं गौरी गणपती छान शेजाऱ्यांच्या मदतीने केलं, कारण त्या इकडे येऊ शकणार नव्हत्या, खूप अंतर लांब होतं. मी माझ्याकडे गौरी गणपती नेहमीप्रमाणे केलंच. तर अशा पद्धतीने त्यांना ती आवड होती, त्यामुळे त्यांनी ते गौरी गणपती तिथंही केलं, माझ्याकडेही गौरी गणपती झालं, सगळं आनंदाने खूप छान. आणि शेवटी कुठलंही देवाचं जेव्हा करतो तेव्हा तो आपला विश्वास वाढण्यासाठी, आपली जगण्याची ताकद वाढण्यासाठी, यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, बरोबर आहे ना? त्यामुळे असं मला ह्यातून एकच तुम्हाला सांगायचं आहे की काही बंधन घालून घेऊ नका. आता देवाचं काय करायचं, आपल्याला असं वाटतं माझं वय झालं, मला होत नाही आता, जेवढं होतंय तेवढं करा, नाही होत तेवढं सोडून द्या, एवढं काय मोठं टेन्शन घ्यायचं. आपला आहे देव, माऊली आहे ती आपली, ती काय रागावणार आहे होय? हे राग देव रागवतो, देवाचा कोप होईल, प्रकोप होईल, असं होईल तसं होईल, हे झालं म्हणजे देवाच्या देवाचं माझं काही करण्यात चुकलं का? ह्या ज्या सगळ्या मनातले तुमचे विचार असतात, या विचारातनं तुम्ही बाहेर पडा. तसं काहीच होत नसतं, कारण प्रत्येक घरामध्ये परिस्थिती वेगळी असते, प्रत्येक घरातली रीतभात वेगळी असते. आणि आणि एक तुम्हाला गंमत सांगेन, आजकाल मुल परदेशात जाणारे उलट जास्त छान छान सगळं करत असतात, पण आपल्या इथं असणारी जी असतात त्यांच्यामध्ये जरासं ॲडव्हान्स्ड आपण झालेलो आहोत असं वाटतं त्यांना. काही वेळेला हे फक्त एक इव्हेंट म्हणून सगळं छान करावं असं वाटतं आणि काहींना करायला वेळ नसतो. त्यामुळे जसा वेळ असेल तसा त्यांनी करावा. बऱ्याच वेळेला असं होतं की इंटरकास्ट मॅरेजेस होतात, म्हणजे पुढच्या पिढीने ते कसं करायचं, काय नाही, तिला विचारायचं, तू आपण करायचं जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत आपल्या पद्धतीने आपण करायचं, आपल्याला जसं हवं तसं करावं, जसं झेपेल तसं करावं. पुढच्या पिढीने समजा इंटरकास्ट मॅरेज झालेलं आहे, झालंय तर झालंय, काय त्याच्यामध्ये एवढं मोठंसं, तिला वाटलं तिनं त्या पद्धतीने करावं, तिला वाटलं नाही मी नुसतं देवाला नमस्कार करीन, मी जसं काय आपल्या शोकेसमध्ये कसं बसवतात तसं मी त्या गौरीना घरी आणेन. कारण आपण आपण पुढच्या पिढीला हेच सांगायचं, जरी ते इंटरकास्ट मॅरेज असेल, आपल्या मुलाचं झालेलं असेल तसं. अगं आपल्या घरी येणारे ते पाहुणे आहेत, वर्षातनं एकदा येणारे. कुणाच्या घ कुणाचे देव येतात का घरी? आपल्या घरी देव येतो, गणपती येतो, गौरी येतात आपला पाहुणचार घेण्यासाठी. जसा जमेल तसा करायचा, या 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 म्हणायचं. मग तुम्ही म्हणाल की गौरी आणताना ते ओवाळायला कोणतरी लागतो, काय करायचं? माझ्याकडे बऱ्याच वेळेला कसं होतं, माझ्या सुनेला खूप हौस आहे, पण तिला नेहमी झेप जमतं असं काही नाही आहे. मग आणि त्याच्या आधी माझ्याकडे जेव्हा सून नव्हती, सासूबाई पण वारलेल्या होत्या, त्यावेळेला काय, तेव्हा आमच्या मावशी होत्या, त्या आणि मी आणायचो सगळ्या मस्तपैकी. आणि मग मी त्या मावशीने म्हणायचे, तेवढे एक महिनाभर तुम्ही जरा नॉनव्हेज खाऊ नका बरं काय, असं मी तिला सांगायचे. नुसतं मी सांगायचे, ती काय करायची तिचं तिला माहिती, पण ती आवडीने सगळ्या गोष्टी करायची माझ्याबरोबर. एक एकदा एकदा असं झालं की माझ्या मावशीही नव्हत्या, अडचण आली ना शेवटी. मग त्या म्हटल्या मी काय करत नाही, तुमचं तुम्ही सगळं गौर वगैरे बसवून घ्या. मी काय केलं माहिती, <laughs> गौरीला बाहेर आणून खुर्चीत बसवली. मग मीच आणले मीच आणली तिला गौरीला, मग मीच तिला खुर्चीत बसवली बाहेर खुर्चीत, आणि मग मी इकडच्या बाजूने आले आणि मग तिला ओवाळलं आणि तिला आत घेऊन आले. सगळ्यावर मार्ग काढणं आपल्या हातात आहे. नेहमीच काय रीतीभाती पूर्वीच्या पद्धतीनेच आपण प्रथा पुढे नेऊ शकत नाही, त्यातनं आपल्याला मार्ग काढावा लागतो आणि तो मार्ग आपण धाडसाने काढायचा, आपलं मन घट्ट ठेवून टाकाय काढायचं. अरे आम्ही काय चूक करतोय, आम्ही बरोबरच करतोय, अशा पद्धतीने करायचं. आणि एक मी तुम्हाला सांगते की मग आपल्याला काहींच्या मते असं वाटतं, नाही बाई आम्ही आहेत तोपर्यंतच आमचे देव आम्ही ह्या देवळाला देऊन टाकले, किंवा हे आमचे देव आम्ही नदीत बुडवून टाकले, बोळवले वगैरे असं शब्द काहीतरी वापरतात. माझ्या मा माझा एक मामा होता, तो माझा मामा काय म्हणायचा मी तुम्हाला सांगते. मुलांना पुढच्या पिढीला पुढच्या पिढीला सोनं नाणं पाहिजे, जमीन जुमला पाहिजे, दागिने पाहिजेत, पैसे पाहिजेत, देव तेवढे नकोत. तुमच्या मुलांना तुमचं सगळं पाहिजे, देव तेवढे नकोत. अजिबात चालणार नाही, माझा मामा म्हणायचा, अजिबात नाही. माझ्या मामानं मला सांगितलं, माझ्या सासूबाईंच्या काळामध्ये माझ्या सासूबाईंना त्यांनी सांगितलं, अजिबात म्हणले ते मी शॉर्ट, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करा. कारण की माझे हे सगळे पाहुणे आमचे सगळे आम्ही घरातले घरातले असेच होतो ना, सगळेजण सुशिक्षित आणि सगळे छान असायचे एकमेकांच्या सोबत. नाही म्हणले हिला सगळं करायला लावा, तुमचं बाकीचं सगळं देणार आहे ना, मग देवसुद्धा द्यायचे, बोळवायचे नाहीत किंवा कुठं नेऊन ठेवायचे नाहीत, कुठल्या संस्थेला नेऊन द्यायचे नाहीत, अजिबात द्यायचे नाहीत. माझ्या मामानं माझ्या सासूबाईंना सांगितलं.
आणि एक तुम्हाला सांगते, अगदी मला बरोबर वाटलं हे. का बाबा, का आपले देव दुसऱ्याला का देऊन टाकायचे, किंवा तिथं नदीत का बुडवून टाकायचे, किंवा दुसऱ्या कुठल्या तरी पुजाऱ्याच्या घरी नेऊन ठेवायचे? तो काय करणार, तो एका फडताळात बांधूनच ठेवणार ना ते देव. आणि मग म्हणायचं नाही आम्ही वर्षाला त्याला एवढे पैसे देतो. हे पटतं तुम्हाला? मला तर अजिबात पटत नाही. माझे देव माझ्यासोबत शेवटपर्यंत असणार, मला जसं झेपेल तसं मी करणार. माझ्यानंतर माझ्या देवांचं काय करायचं हे माझ्या पुढच्या पिढीने बघावं. त्यांनी सुद्धा त्यांनी काय करायचं त्यांनी ठरवावं. शोकेसमध्ये सुद्धा तुम्ही देव देव ठेवू शकता, काय प्रॉब्लेम आहे त्याच्यात? काय त्याच्यात एवढं साध्याच्या डब्यामध्ये घालून तुम्ही हे आमचे घरचे देव म्हणून ठेवू शकता. कर्नाटकामध्ये शाळीग्राम असतो, घरचे धोडदेवर म्हणतात त्याला. लो काय म्हणतात माहिती आहे? आम्ही पंधरा वर्षांनी धोडदेवरं बाहेर काढली. ते धोडदेवरं असतात की नाही, मोठे घरचे जुने देव वगैरे सगळे असतात, ते असे एका पेटीमध्ये ठेवलेले असतात. त्याला असं काहीतरी मृगांजन असतं वाटतं, त्या मृगांजनामध्ये गुंडाळून ते वरती ठेवलेले असतात. त्याला फक्त रोजच्या दिवशी अनेक अनेक वर्ष बाहेर काढलेले नसतात, ते पेटीतच असतात. त्याला फक्त उदबत्ती दाखवायची किंवा असं ओवाळायचं, बास लांबून, त्याला शिवायचं सुद्धा नाही. घरात जेव्हा एखादं मोठं कार्य असेल त्यावेळेला धोडदेवरं म्हणून ते वरचे काढायचे, म्हणजे देवजेवण, तेव्हा ते काढायचे. शा अगदी विधीपूर्वक त्यांचं सगळं पूजन करायचं आणि पुन्हा त्यांना असंच गुंडाळून आत ठेवायचं. तसंच आपले सुद्धा जे काही देव आहेत ते देव तुम्ही तुमच्यानंतर तुमच्या पुढच्या पिढीने तसे गुंडाळून घरात एवढं एक डबा नाही ठेवायला, एवढंसं खोका नाही, एवढासा नाही खोका घरामध्ये ठेवा, लॉफ्टला, काही बिघडत नाही, काही बिघडत नाही. तिथं रोज बघायचं आणि म्हणायचं हे माझ्या आईचे देव, हे माझ्या आजीचे देव म्हणा. पुढच्या पिढीला मी मुद्दाम म्हणेन आणि आमच्या पिढीला मी सांगेन, सगळ्या गोष्टी सोप्या करून द्यायची सवय लागली आहे तुम्हाला तुमच्या मुलांना. तुम्हाला, कारण की तुमच्याकडे सगळी सुबत्ता आहे आणि तुमच्या मुलांना अजिबात तुम्हाला कष्ट क द्यायची स पहिल्यापासून सवय नाही. सगळं तुम्हाला त्याला रेडीमेड दिलेलं आहे. शिक्षण दिलं, ट्युशन दिली, कुठल्या कॉलेजमध्ये घालायचं हे ठरवलं, सगळं छान दिलं, चांगल्या हॉस्टेलमध्ये ठेवलं, सगळं सगळं छान नोकरी मिळाली, सगळी छान नव बायको मिळाली, सगळं छान झालं, त्याला सगळं रेडीमेड. तुम्हाला आता हे जे घर द्यायचं आहे ना तेही एकदम चकचकीत छान मस्त करून द्यायचं. का का मुलांना होऊ द्या ना थोडा त्रास. सगळंच एवढं आयतं देणार तुम्ही, अगदी देव सुद्धा तुम्हाला तुमची द्यायची नाही आहेत. ती तुम्हाला काय घरातला पसारा वाटतो का?
त्या ज्या देवांना तुम्ही भक्तिभावाने आयुष्यभर पूजलत मनापासून, ते देव राहू देत ना त्यांच्या घरामध्ये. त्यांना काय करायचंय ना ते धाडसानी त्यांनी करावं. तुम्ही अजिबात म्हणायचं नाही की आम्ही आहोत तोपर्यंत आम्ही हे देऊ, देव अगदी विधीपूर्वक कुणाला तरी आम्ही दिले का, तुमच्याच घरातल्या मुलांपर्यंत गेले पाहिजेत. आणि समजा काही कारणामुळे पुढची पिढी तुमच्याकडे नसेल तर मग तो काय करायचा हा विचार तुम्ही करू शकता. पण जर का तुमची पुढी पिढी पुढे असेल, माझ्या आई वडिलांनी सुद्धा त्यांचे देव आहे तसे ठेवून गेले, त्यांचे देव मी आहे तसे ठेवलेले आहेत. मी तुम्हाला म्हटलं ना, माझ्या देवामध्ये सगळ्यांचे देव आहेत, पाहुणे देव पण माझ्याकडे भरपूर आहेत, माझ्या आईकडचे आहेत, माझ्या नणदेकडचे आहेत, माझ्या मुलाकडचे आहेत, माझ्या सुनाकडचे आहेत. कारण की तिकडे जाताना त्यांना जास्त देव नेता येतच नाहीत. आणि दरवेळेला मग आपण जिथे जिथे जातो तिथे नवीन देव आणतो, घरात आणतो, पूजतो, त्यात काय एवढं मोठंसं देवाची भीती काय बाळगताय तुम्ही? कुलाचार करता येत नाही म्हणून टेन्शन घेण्यापेक्षा तुमचा कुलाचार तुम्ही ठरवा ना. आपल्याला कुठे मागच्या लोकांचं काय माहिती आहे, काहीच माहीत नाही ना, सोवळं ओळं माहीत आहे ना काय माहीत नाही आहे. आणि जरी मी मा सोवळं ओळं माझ्या आईचं बघितलेलं असेल तरी मी तसं नाही करू शकत. माझी आई पूर्वी सोहळ्यात सगळं करायची, मी नाही करत तसं, मी फक्त धूतवस्त्र. अलीकडे तर मी अशा मस्त मस्त साड्या घालते सुंदर सुंदर आणि स्वयंपाक करते दे गौरी गणपतीचा. हे मी ठरवलेलं बरं का. तर म्हणून मी तुम्हाला म्हणेन की देवांचं काय करायचं हा एक फार मोठा प्रश्न. आज मी देवपूजा करताना ना हे असे काही विचार आले बरं का माझ्या मनात, म्हटलं आपण बोलूया. अफाट मोठा व्हिडिओ, पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. तर हा असा अफाट मोठा व्हिडिओ जो आहे ते आपले विचार सं आपले विचार माझे मी विचार तुमच्यासमोर मांडत असते. मी असे असे तुम्हाला ज्ञानामृत पाजत असते आणि ते तुम्ही अमृताचे थेंब जे आहेत ते आसपास सगळ्यांना पाजावेत अशी माझी इच्छा असते. लक्षात आलं का? तर म्हणजे हे विचारांचे हे अमृतबिंदू आहेत, अमृतकण आहेत, हे आपण पसरवूया. नुसतेच तुम्ही माझ्यावर टीका करण्यासाठी तुमचे तुमची बुद्धी वाया घालवू नका, कळलं का? तर त्यातनं छान छान जे आहे ते सगळं घेत जा आणि वाईट वाईट आहे ते टाकून देत जा. पण यातमध्ये मी बरेच सारे विचार असे मांडत असते, कारण की मला सुद्धा असंच तुमच्यासारखंच कोणीतरी घडवत असतं. आसपासच्या असतात माझे, मी तर नेहमीच म्हणत असते माझ्या सासूबाई, माझ्या आई, माझी मावशी, माझी आत्या, माझी काकू, या सगळ्यांनी मला घडवलेलं आहे, माझ्या आसपासच्या लोकांनी घडवलेलं आहे, माझ्या आसपास माझ्या संपर्कामध्ये आल्यांनी आलेल्यांनी माझा हा विकास घडवलेला आहे किंवा माझी पर्सनॅलिटी घडवलेली ती त्यांनी घडवलेली. तर म्हणून मीही तुम्हाला, तर मला असं वाटत असतं की माझे ज्या माझ्याजवळ माझे जे विचार आहेत ते मी तुम्हाला द्यावे, त्यातले हवे ते तुम्ही घ्या, नको ते सोडून द्या, काहीच प्रश्न नाही.
पण तुम्हीच म्हणत असता की हे ज्ञानामृत आहे, तर म्हणून मी पण म्हटलं की हे अमृताचे जे कोण कण आहेत अमृत कुंभामध्ये आहेत ते साठवून ठेवा. तुमच्या घरात पण अमृत कुंभ आहेच, म्हणजे मेंदू, त्याच्यात साठवून ठेवा आणि जसा वेळ प्रसंग येईल त्या पद्धतीने तो अमृत अमृत बिंदू ते इतरांनाही पाजा असं मी म्हणत असते. तर बघा कसा वाटतो हा विचार. आपल्या मुलांना आपण सर्व देतो तर आपले देवसुद्धा आपण मुलांना दिले पाहिजेत. त्यांनी त्यांचं संगोपन, संगोपनच म्हणेन मी, कारण की देव आपला कृष्ण छोटा असतो ना, तर त्यांनाही त्या देवांशी कसं एकमेकांशी इंटरॅक्शन करावं हे त्यांनी ठरवावं. पण मला तरी असं वाटतं आणि मी असंच म्हणणार की नाही, तुम्ही आहात तोपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत तुमचे देव हे तुमच्याबरोबरच राहू देत. आणि त्याच्यानंतर त्याचं काय करायचं, जसं प्रॉपर्टीचं काय करायचं हे मुलं ठरवतील, त्याप्रमाणे देवांचंही काय करायचं ते बघून घेतील. Don't worry, tension नाही लेने का इसका सबका, मला होत नाही, मला होत नाही, आता मी कसं करू, आता मी कसं करू. सोप्पं करायचं, सब कुछ मिलता है. दूध साखर घा ठेवा, एक फळ ठेवा, काय फळ पण आणायला जमलं नाही ड्रायफ्रूट आणून ठेवा, बदाम काजू, एक बाजू बदाम एक काजू, एवढं तुम्ही देवाला ठेवलं, नैवेद्य दाखवला, उदबत्ती ओवाळली, भरपूर देवाला मनापासून नमस्कार केला, पावतो. कारण हे सगळं जे आहे ही पॉझिटिव्हिटी आहे, ही सकारात्मकता आहे आणि ही सकारात्मकता ऊर्जा तुमच्यात तुम्हाला भरून घ्यायची, देवाला नाही द्यायची. देवाकडची हे जे सगळं केल्यामुळे आपल्या जी पॉझिटिव्हिटी येते, आपल्या जी मॅच्युरिटी येते ती फार महत्त्वाची असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?